पूर्वी असं म्हटलं जातं ना की राष्ट्रवादीच्या पाठीमागं मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात उभा राहतो, त्यांना मोठ्या प्रमाणात मतं मिळतात. आता सध्या पंकजा मुंडे यांनी हिंदू मतांचा मुद्दा किंवा Hindutva चा मुद्दा समोर करून ही सगळी खेळी केली आहे. राष्ट्रवादीचं जर गणित पाहिली तर आता राष्ट्रवादीचे दोन राष्ट्रवादी आहेत तिथे. जो पूर्वीचा जो मतदार होता तो विभागला जाणार कुठेतरी याच्यामुळे, मग याचे फायदा तोटा किंवा मग याचा फटका कुठेतरी त्याच राष्ट्रवादीला बसून त्याचा फायदा इकडं भाजपला होईल असं काही गणित आहे?
एक वातावरण जे असतं निवडणुकीचं की कोणता समूह कोणाच्या मागे जाणार ह्या शेवटच्या दोन दिवसात डिसाईड होतं. कुठलीही कम्युनिटी शेवटच्या एक दोन दिवसात डिसाईड होते की त्यांचं आपल्याकडे वातावरण काय, आपला आपला समाज बहुतांशी कोणाकडे चाललाय. परंतु आज जे गणित मानले जातात पक्षाच्या प्रत्येक पक्षाच्या इंटरनल सिस्टम मध्ये की ह्या मुस्लिमाचं विभाजनापेक्षा त्रिभाजन व्हावं. आता शेवटी असं आहे का की त्यांना हिंदू हिंदू म्हणून उमेदवार आणला तरी पंकजा मुंडेंचे संबंधित त्यांना मानणारे दिवंगत मुंडेंपासून मानणारे मुस्लिम समाजात सुद्धा लोक आहेत, योगेश क्षीरसागरांचे व्यक्तिगत रिलेशन मधले लोक आहेत, ते त्यांना पण काही मतदान पडेल, तो टक्केवारी किती असेल काय हा पार्ट वेगळा. परंतु आता जे बंपर मत कोण घेणार, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष घेणार का राष्ट्रवादी काँग्रेस घेणार, तर त्या त्याच्यात ह्या दोघांना मत घेण्या इतपत एम I एमचा पण कॅन्डिडेट त्याच्यात घुसला पाहिजे, त्यांचं पण एकीकरण होऊन एम I am चालली पाहिजे. तर भाजपनं तो पण एक काल परवा एक फोकस केला की एम I am ला टार्गेट केलं, <clears throat> म्हणजे एम I am न या मुस्लिम जे कम्युनिटीमध्ये त्याच्यात एंट्री केली पाहिजे आणि ह्यांच्या मताचं दुभाजनाऐवजी त्रिभाजन झालं पाहिजे, मग त्याचा फायदा इनडायरेक्ट आपल्याला होईल. अशी ही पॉलिटिकल खेळी असते की कुठली तरी कम्युनिटीच्या मतांचं तुम्हाला तुम्ही किती मतं घेता त्याच्यापेक्षा तुम्ही समोरचे मतं किती विभागता, म्हणजे निवडणुकीचं किंवा विजयाचं गणित हे मुळात मतं घेण्यापेक्षा समोरच्याचे मतं विभाजन करण्यातच असतं.
हम्म.
ते ती एक खेळी सुरू आहे.
हम्म. हम्म. तर तीच परिस्थिती Majalgaon मध्ये पण आहे का? कारण Majalgaon मधला जर आकडा पाहिला ना तर साधारण पंधरा एक हजार मुस्लिम मतदार आहेत, सतरा अठरा हजार जवळपास हिंदू मतदार आहेत.
नाही तिथं त्या मग तुम्हाला तेच म्हणलं की प्रत्येक ठिकाणी असं एक सामाजिक समीकरण किंवा आपण ज्याला जातीय समीकरण म्हणू त्या पद्धतीनं उमेदवाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे वेगळ्या वेगळ्या कास्ट फॅक्टर बघूनच उमेदवाऱ्या देण्यात आल्या. पण Majalgaon मध्ये तिरंगी लढत आहे, तिथं पण भाजपला असं वाटतंय की त्या ह्यांचं विभाजन झाल्यानंतर आपला उमेदवारला फायदा होईल, तर तो पण तिथं पण तसाच प्रयोग आहे.